मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. करंजी घाटामध्ये वाहनं अडवून लूटमार करणारी टोळी जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना यश आलं आहे. सात लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल यामध्ये हस्तगत करण्यात आलाय. फिर्यादी शिवाजी बाळासाहेब पाटेकर हे सोळा ऑक्टोबर रोजी पहाटे पावणे सहाच्या सुमारास त्यांच्याकडील कारमधनं जात असताना करंजी घाटामध्ये काळ्या रंगाच्या कारमधील आरोपींनी फिर्यादीची कार अडवून फिर्यादीच्या गळ्यामधील सोन्याची चेन आणि चालकाच्या खिशामधील साडेनऊ हजार रुपये रोख रक्कम असा एकूण चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीनं ते घेऊन गेले आहेत. सदर घटनेबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर पथकानं या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. तसेच जिल्ह्यामध्ये आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती संकलित करून तपास करण्यात आला. यावेळी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी पथकास व्यावसायिक कौशल्य आणि गुप्त बातमीदाराच्या आधारे सदरचा गुन्हा हा संकेत चिंधू पडवळ यानं आणि त्याचे इतर साथीदार यांनी केला असून ते कडूस फाटा, खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकानं तात्काळ कडूस फाटा या ठिकाणी जाऊन सापळा रचला आणि संकेत चिंधू पडवळ, नामदेव बाळासाहेब भोकसे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत सखोल विचारपूस केली. यावेळी त्यांनी त्यांचा साथीदार जगदीश सुरेश शिवेकर याच्यासोबत नमूद गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. ताब्यामधील आरोपींकडनं गुन्ह्याच्या वेळी वापरलेली सात लाख रुपये किमतीची हुंदाई कंपनीची व्हेरेना कार तसेच नव्वद हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल असा एकूण सात लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ताब्यामधील आरोपींना पाथर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी तपासासाठी हजर करण्यात आलाय. पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करत आहे. ही कारवाई सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.